दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठराला शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पारनेर दौऱ्यावर होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पारनेरमध्ये ठाकरेंच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी काही कार्यकर्ते ठाकरेंच्या गाडीसमोर आडवे झाले, गोंधळ घातला गेला, तसंच दगडफेक झाल्याची माहिती काही माध्यम समूहांनी दिली. त्यावेळी या दौऱ्याला गालबोट लावण्याचं काम nilesh lanke यांनी केलं असा आरोप तत्कालीन पारनेरचे शिवसेना आमदार विजय औटी यांनी केला. तर दुसरीकडे लंकेंनी आपली बदनामी करण्यासाठी औटी यांनी हे घडवून आणल्याचं सांगितलं. पण या घटनेनंतर लंके यांना शिवसेनेच्या तालुका प्रमुख पदावरून काढण्यात आलं आणि त्यानंतर लंकेंनी आपल्यासोबत झालेल्या अपमानाचा बदला म्हणून विजय औटी यांच्या विरोधात पारनेरमधून निवडणूक लढवली आणि ते एकोणसाठ हजार आठशे अडतीस मताधिक्यानं विजयी झाले. त्यानंतर सुरू झाला ठाकरे विरुद्ध लंके हा संघर्ष. त्यात दिनांक चौदा मार्च दोन हजार तेवीस रोजी nilesh lanke यांनी राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाला सोडचिठ्ठी देत पुन्हा sharad pawar गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. त्याचवेळी लंके नगर दक्षिण लोकसभा लढवणार असल्याचीही चर्चा आहे. पण लोकसभा लढवण्यासाठी लंकेंची या मतदारसंघात ताकद किती आहे? महाविकास आघाडीत लंकेंच्या येण्यानं ठाकरे गट नाराज होईल का? लंकेंना पुन्हा पारनेरची जागा मिळाली तर ठाकरेंना पुन्हा माघार घ्यावी लागणार का? या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. सगळ्यात आधी nilesh lanke यांच्या राजकीय कारकिर्दीबद्दल जाणून घेऊ. nilesh lanke यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात पारनेर तालुक्यातील हांगा गावातील शाखा प्रमुख पदापासून दोन हजार चार साली झाली. पुढे ग्रामपंचायत सदस्य, दोन हजार आठला पारनेर तालुका शिवसेना उपतालुका प्रमुख, दोन हजार दहाला हांगा ग्रामपंचायत सदस्य आणि पुढे दोन हजार तेराला पारनेर तालुका प्रमुख पदापर्यंत त्यांनी शिवसेनेत सक्रिय राजकारण केलं. मात्र आधी सांगितल्याप्रमाणे दौऱ्यातील राड्यानंतर लंके यांना दोन हजार अठरा साली शिवसेनेतून काढण्यात आलं. त्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीकडून पारनेर विधानसभा लढवली आणि ते विजयी झाले. आता दिनांक चौदा मार्च रोजी पत्रकार परिषदेत काय झालं ह्याचा धावता आढावा घेऊ. मी सुरुवातीपासून साहेबांचा कार्यकर्ता आहे. मी कधीही साहेबांचे विचार सोडले नाहीत. कोविड काळात मी केलेल्या कामाला साहेबांच्या अदृश्य हातांनी नेहमी बळ दिलं. त्यामुळे साहेबांच्या विचारधारेचा मी काल पण होतो आणि आज देखील आहे, असं विधान आमदार nilesh lanke यांनी पत्रकार परिषदेत केलं. खरं तर याच परिषदेनंतर मी अनुभवलेले कोविड ह्या nilesh lanke यांच्या पुस्तकाचं प्रकाशन देखील होणार होतं. त्याचवेळी लंके यांनी sharad pawar गटात प्रवेश केला. दरम्यान लंकेंच्या प्रवेशाआधी sharad pawar गटाकडे उमेदवार नसल्याने पक्षांतराच्या चर्चा होत असल्याचं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सांगितलं होतं. खरं तर नगर दक्षिणची जागा लंके यांना sharad pawar गटाकडून दिली जाणार असल्याची चर्चा आहे. पण योगायोग असा की भाजपकडून डॉक्टर सुजय विखे पाटलांना उमेदवारी दिल्यानंतर पवारांना ही खेळी खेळावी लागली असं राजकीय विश्लेषक सांगतात. मुळात लंकेंचा नगरमध्ये मोठा जनसंपर्क आहे. त्यात कोविड काळातील लंकेंच्या कामामुळे त्यांनी चांगलीच लोकप्रियता मिळवली आहे. पण ही राजकीय स्टंटबाजी असल्याची टीका त्यावेळीच त्यांच्यावर केली गेली होती. बलाबलाचा विचार केला तर सुजय विखे पाटलांना दुसऱ्यांदा भाजपकडून नगरमध्ये उमेदवारी मिळाली आहे. त्यात लंकेंची आमदारकीची ही पहिलीच टर्म होती, त्यामुळे त्यांना लगेच खासदारकी मिळेल ह्याच्या शक्यता कमी आहेत. याबद्दल खुद्द sharad pawar म्हणाले की nilesh lanke पारनेरमध्येच काम करणार, त्यामुळे आमदारकीसाठी हा निर्णय लंकेंनी घेतला आहे असा एकंदरीत अंदाज वर्तवला जात आहे. पण आपली विधानसभा निवडणुकीवरून कोणतीच बोलणी शरद पवारांशी झालेली नाही असंही लंके या पत्रकार परिषदेत म्हणाले. कारण पारनेरच्या जागेवरून शिवसेना आणि राष्ट्रवादी sharad pawar गटात वाद होऊ शकतात. मुळात पारनेर एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा, पण ह्याच बालेकिल्ल्याला शिवसेनेतून राष्ट्रवादीत आलेल्या लंकेंनीच दोन हजार एकोणीसला सुरुंग लावला होता. त्यावेळी साहजिकच शिवसेना ठाकरे गट आता बालेकिल्ला परत मिळवण्यासाठी त्या जागेवर दावा करणार आणि त्याचवेळी लंके विरुद्ध ठाकरेंची वॉर टू सुरू होईल, कारण वॉर वन दोन हजार अठराला ठाकरेंच्या दौऱ्याच्या राड्यात झाली होतीच. त्यावेळी लंके शिवसेनेचे तालुका प्रमुख होते. ते शिवसेनेचे तत्कालीन आमदार विजय औटी यांचे कार्यकर्ते होते. पण दोघांच्या कामाची पद्धत वेगळी होती. लंके थेट लोकांमध्ये मिसळतात तर औटी त्या अर्थानं सॉफिस्टिकेटेड नेते होते. दरम्यान लंके यांच्या पत्नी जिल्हा परिषदेवर निवडून आल्या होत्या, परंतु पुढे त्यांना नियोजन समितीवर न घेतल्याचा राग लंके यांना होता. लंके यांना देखील नेतृत्व करण्याची महत्वाकांक्षा होती, तर लंके यांना अशी महत्वाकांक्षा आहे हे औटी यांच्या लक्षात येत होतं. त्यामुळे देखील त्यांच्यात वाद होण्यास सुरुवात झाली होती. लंके यांच्या कार्यकर्त्यांना औटी डॉमिनेट करत आहेत असं देखील लंके यांना वाटत होतं. त्यामुळेच लंकेंनी शिवसेना सोडली आणि चक्क औटींच्या विरोधात निवडणूक लढवली. पण आता लंकेंनी पुन्हा राष्ट्रवादी sharad pawar गटात अर्थात मविआत प्रवेश केलाय. त्यामुळे यावेळी ठाकरे गट माघार घेईल की लंकेंच्या विरोधात उमेदवार देऊन दोन हजार एकोणीसचा बदला पूर्ण करेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तरी तुम्हाला लंकेंच्या या निर्णयाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.